तो उलटा पुलटा दिसत नाही मग.
मगर भूलना भी आसान नहीं होगा, ऐसा जरूर हम कुछ कर जाएंगे, ऐसा जरूर हम कुछ कर जाएंगे. या वाक्याप्रमाणे ज्या व्यक्तीला जग विसरलेलं नाही असं महान व्यक्तिमत्व म्हणजेच स्वर्गवास रतनजी टाटा यांच्याबद्दल मी बोलणार आहे. योग्य निर्णय घेण्यावर माझे विश्वास नाही. मी निर्णय घेतो आणि मग त्यांना योग्य करण्याचे काम करतो, असे प्रेरणात्मक विचार देणारे भारतातील प्रतिष्ठित पुरस्काराने सन्मानित तसेच टाटा समूहाचे अध्यक्ष, ज्यांनी आजपर्यंत लाखो लोकांना रोजगार देण्याचे काम केले आहे, लाखो लोकांना रोजगार देण्याचे काम केले आहे. अठ्ठावीस डिसेंबर एकोणावीसशे सदोतीस हा तो दिवस ज्या दिवशी भारताच्या व्यापाराची धरती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुरत शहरामध्ये एका पारसी घराण्यात रतन टाटा यांचे जन्म झाले. त्यांनी त्यांचे सुरुवातीचे शिक्षण मुंबईत पूर्ण केले व पुढील शिक्षण कॉर्नेल विद्यापीठात न्यूयॉर्क मधून पूर्ण केले. एकोणावीसशे बासष्ट मध्ये रतन टाटा यांनी टाटा स्टील मध्ये काम करण्यास सुरुवात केली आणि हळूहळू समूहातील इतर कंपन्यांमध्येही काम केले. रतन टाटा हे एक भारतीय उद्योगपती आणि परोपकारी आहेत. रतन टाटा यांच्या नेतृत्वाखाली टाटा समूहाने आंतरराष्ट्रीय स्तरावर विस्तार केला. टाटा समूहाने विविध क्षेत्रात काम केले आहे.
तुम्ही टाळ्या वाजवल्या तर मुलीचा अपमान नाही होणार का?
त्यामध्ये ऑटोमोबाईल, स्टील लाइटिंग, हॉटेल, विमान वाहतूक यांचा समावेश होतो.
मुलगी तुमचीच आहे ना? मुलीमधलीच मुलगी आहे ना ती? मुलगा असतात गोष्ट वेगळी होती.
उद्योग विकासासाठी टाटा समूहाने महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. रतन टाटा यांना भारतीय उद्योगाचे जनक म्हटले जाते. रतन टाटा यांनी भारतासाठी अगणित योगदान आणि कार्य केले आहे. रतन टाटा यांचे संपूर्ण जीवन हे एक यश आहे. रतन टाटा यांनी महिला उद्योजकतेला चालना देण्यासाठी अनेक पुढाकार घेतले. त्यामध्ये टाटामधील महिलांची भूमिका वाढवणे समाविष्ट आहे. रतन टाटा यांनी नेहमी नवीन गोष्टी आणि नवीन तंत्रज्ञानावर भर दिला. त्यांनी टाटा समूहाला नवीन तंत्रज्ञानावर अवलंब करण्याची प्रेरणा दिली, ज्यातून कंपनीने नवीन उत्पादने आणि सेवा विकसित केल्या. दोन हजार आठ मध्ये रतन टाटा यांनी जगातील सर्वात स्वस्त कार मॉडेल टाटा नॅनोचे उद्घाटन केले आणि म्हणूनच आणि म्हणूनच त्यांना पद्मविभूषण सारख्या सन्मानाने सन्मानित करणे गेले केले गेले सन्मानाने सन्मानित केले गेले. रतन टाटा यांनी टीसीएस ला I T सल्लागार सेवा क्षेत्रात जागतिक नेता बनवण्याचे प्रवास सुरू केले. रतन टाटा यांनी भारतामध्ये अनेक कर्करोग रुग्णालय बांधली. त्यामध्ये Tata memorial hospital Mumbai, Tata memorial centre Kolkata, centre Chennai, centre Varanasi यासह देशातील अनेक शहरामध्ये कर्करोग रुग्णालय बांधली. रतन टाटा म्हणजे दिलदार व्यक्तिमत्व. देशावर कोणतेही संकट आले की मदतीसाठी येणारा पहिला हात हा कायम रतन टाटा यांचाच होता. त्यामुळे ते केवळ उद्योजक म्हणून नव्हे, तर सच्चा दानशूर माणूस, देवमाणसाच्या रूपात कायम लक्षात राहणार आहे. कोरोनाच्या महामारीने संपूर्ण जगाची घडी गोलमोडून गेली होती. कोरोनाच्या विषाणूच्या साथीच्या काळात भारताला आरोग्याशी संबंधित अनेक आव्हानांचा सामना करावा लागत होता. अशा कठीण काळात आशेचं किरण म्हणून रतन टाटा आले आणि त्यांनी देशाची मदत करण्यासाठी, मित्रांनो, माहिती आहे तुम्हाला किती किती रुपये योगदान दिले? एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल पाचशे कोटी रुपयांचे मोठे योगदान दिले. जेव्हा जेव्हा उद्योगपतींचा उल्लेख केला जातो, तेव्हा सर्वात आधी रतन टाटा यांचेच नाव घेतले जाते. रतन टाटा हे केवळ व्यापारी नव्हते, तर त्यांनी आयुष्यभर समाजाची सेवा केली. नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांचे निधन झाले. मुंबईत ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा महान व्यक्तीने रतन टाटा यांचे नाव भारतीय इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिले जाईल. त्यांनी जो वारसा सोडला आहे, त्याचे भारतीय इतिहासामध्ये त्यांचे उल्लेख भारतीय इतिहासामध्ये अभिमानाने केले जाईल. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. शेवटी एवढंच सांगू इच्छिते, वो दीप थे जो जलते रहे, वो दीप थे जो जलते रहे, हर राह को रोशन करते रहे. वो दीप थे जो जलते रहे, हर राह को रोशन करते रहे. सादगी का एक प्रतीक बने, सबके दिलों में बसी वो छवि रहे. न व्यापार न दौलत का अभिमान, न व्यापार न दौलत का अभिमान, वो थे अपनेपन का मान. टाटा का नाम जहाँ भी जाए, वो सेवा का पाठ पढ़ाए. अशा महान उद्योजकाला माझे शतश अभिवादन.